बारा फूट लांबीचा किंग कोब्रा नैसर्गिक अधिवासात सुरक्षित, कोल्हापूर रेस्क्यू दलाची कामगिरी. मौजे कळसगादे गावात आढळला किंग कोब्रा. मौजे कळसगादे गावात किंग कोब्रा जातीचा साप असल्याची माहिती कोल्हापूर रेस्क्यू टीमला मिळाल्यानंतर कोल्हापूर आर आर टी टीम व हत्ती बेस कॅम्प पार्ले येथील रेस्क्यू टीमने हा बारा फूट लांबीचा किंग कोब्रा पकडून त्याला नैसर्गिक अधिवासात सोडलाय. कोल्हापूर रेस्क्यू दलाची ही कामगिरी पंचक्रोशीत चर्चेचा आणि कौतुकाचा विषय बनले. किंग कोब्रा जातीच्या सापाला उत्कृष्टरित्या इजा न होता रेस्क्यू केल्यानं क्षेत्रीय दौऱ्यावर आलेले कोल्हापूर मुख्य वनसंरक्षक श्री रामानुज आणि उपवनसंरक्षक श्री जी गुरुप्रसाद यांनी पाहणी केली. या सापाला नैसर्गिक अधिवासात सोडण्याच्या सूचना त्यांनी दिल्या. त्यानुसार हा किंग कोब्रा साप तिलारी येथील जंगल क्षेत्रात नैसर्गिक अधिवासात सोडण्यात आला. हा किंग कोब्रा सापाला नैसर्गिक अधिवासात सोडण्याच्या कामगिरीसाठी पाटणी वन वनपरिक्षेत्र कार्यालय वनक्षेत्रपाल श्री प्रशांत आवडे यांनी मोलाचं मार्गदर्शन केलं. या कामगिरीमध्ये टीमचे प्रमुख श्री प्रदीप सुतार तसेच वनपाल जी आर डिसोजा, बी आर भांडकोळी व एस जे नागवेकर, वनरक्षक पी एम शिंदे, के जी काथकडे, वाहनचालक विश्वनाथ नार्वेकर आदींचा सहभाग होता. Anveshan Live न्यूजसाठी चंदगडहून तातोबा गावडा.